हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर आज होता guruwar आणि कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांना माहीतच असेल की माझ्या दोन्ही बहिणी घरी आलेल्या होत्या. तर एक इथेच राहते नगरमध्ये, तर ती रात्री परत गेली. पण जी श्रीगोंद्याहून आली होती तिच्या <laughs> मावसनंदाचं तिच्या लग्न होतं, त्यासाठी ती आली होती आणि मग ती इथूनच लग्नाला वगैरे जाणार होती. तर मला तर आज उपवास आहे, अहो पण त्यांचा आवरून वगैरे ते ऑफिसला गेले, पण बहीण आणि तिच्यासोबतच भाऊ पण होता, तर आणि दोन लेकरं तिचे, तर एवढे होते. तर त्यांच्या आधी मी नाश्त्याचं बनवते. तर नाश्त्यासाठी मी पोहे बनवले होते. तर त्यासाठी कांदा चिरलेला आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाणे साईडला काढून ठेवले होते. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये तेल घातलं, तेलात शेंगदाणे छान असे खरपूस ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले आणि ते भिजवलेले एक साईडला पोहे पण भिजवून ठेवले होते चाळणीत, तर त्या पोह्यांवरतीच ते शेंगदाणे घातले. कारण काही शेंगदाणे जर नाही काढले आणि तसेच जर आपण त्यामध्ये बाकीची फोडणी घातली तर हे शेंगदाणे मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंगदाणे अगोदर तळले आणि ते साईडला काढून घेतले. तर त्याच्यानंतर त्याला जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी छान तडतडली का त्यानंतर त्यामध्ये कांदा घातला. कांदा एक साईडला करून त्यामध्ये थोडी हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची छान परतवली आणि कांदा आणि हिरवी मिरची दोन्ही एकत्र नंतर छान परतवलं. कांदा लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणजे त्यामुळे कांदा लवकर शिजला जातो. आणि या ठिकाणी आपला कांदा आणि हिरवी मिरची दोन्ही पण छान परतल्या गेले आणि नंतर त्यामध्ये मी हळद घातली आहे आणि तेलातच हळद घातल्यामुळे पोह्याला कलर छान येतो आणि पोहे असे आधेमध्ये पांढरे वगैरे दिसत नाही. कारण पोहे घातल्यानंतर जर हळद घातली तर हळद कुठे कुठे लागते कुठे कुठे नाही, त्यामुळे हळद अगोदरच घातली आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जे पोहे आणि शेंगदाणे होते तर ते पण घातलं आहे. आणि कढीपत्ता नव्हता म्हणून कढीपत्ता नाही घातला. आणि त्यानंतर थोडंसं अजून चवीनुसार मीठ घातलं आहे, कारण कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं. आणि त्यानंतर कोथिंबीर वगैरे टाकून पोहे मस्त छान परतवून घेतले आणि सर्व देखील केले. तर दोघं होते, बहीण आणि भाऊ दोघंही होते, तर त्या दोघांनाही दिलं. आणि त्यानंतर जी बहिणीची छोटी मुलगी होती तिचा मेकअप करून देते मी इथे. तर तिला फार हौस आहे मेकअपची, म्हणजे मुलगी म्हटलं तर मेकअपची हौस असतेच. आणि इथे हे राडा पसारा आमच्या घरातला सगळा इग्नोर करा, कारण यांना जाण्याची घाई होती, त्यामुळे सकाळी सकाळी सगळं आम्ही आवरत होतो. तर राडा म्हणजे काय, त्यांच्याच बॅग वगैरे पडलेलं होतं, तर त्याच्या ते आहे. आणि तिचं मी आता या ठिकाणी व्यवस्थित असं आवरून दिलं आणि त्यानंतर बहिणीचंसुद्धा आवरून दिलं. लग्न एकाच दिवशी सगळं होतं, म्हणजे साखरपुडा, हळद आणि लग्न. तर अगोदर हे साखरपुडा आणि हळदीसाठी त्यांना तयार करून दिलं आणि त्यानंतर त्या गेल्या. आणि त्या गेल्यानंतर मग मी माझी देवपूजा वगैरे आवरली, कारण guruwar होता त्या दिवशी. तर स्वामींची पूजा वगैरे मांडली, पोथी वाचली, अजून बाकीचे पण जे काही सेवा होत्या त्या करून घेतल्या. आणि पोथी एका बैठकीत माझी होत नाही वाचणं, कारण कसं आज तर होतेच म्हणा पाहुणे, पण एरवी पण पिल्लू कधी झोपलेला असतो, कधी उठलेला असतो, तो उठतो, तर त्यामुळे नाही होत. आणि त्यानंतर त्या परत आल्या होत्या, <laughs> त्यांचं लग्नाचंसुद्धा मी आवरून दिलं दोघींचं. आणि आता त्या जात आहेत आणि आता ह्या तिकडून तिकडंच लग्नांवरूनच घरी जाणार आहेत, त्यामुळे मी त्यांना फायनल बाय बाय करते. साखरपुडा आणि हळद झाल्यावर त्या घरी आल्या होत्या, मग त्यांचं परत लग्नाचं आवरून दिलं आणि दोघींचाही मेकअप करून दिला. आणि आता ही तिकडून तिकडंच जाणार होती म्हणून ती निघाली. आणि त्यानंतर आता डायरेक्टली संध्याकाळच्या आरतीच्या वेळेसच मी शूटिंग करते.
अर्पित दुसरा अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझी आपदा ओंकार स्वरूपा तु वेद जननी दुर्वीण आम्हा कदा भावे ज्या भजता भिवनी पळती दैन्यादि सर्वापदा गायत्री स्मने नमो कृपा आम्हावरी सर्वदा. आसी राजाधिराज योगीराज श्री Swami samarth महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. संधानं पापं कोटिशा अन्यथा पाप विध्वंसं कोटिपुण्यथा मानुसंधानं पापं दहति कोटिशा अन्यथा पाप विध्वंसं नम वेद कोटिपुण्यथा. भैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवब्धितारकं परं नीलकण्ठमिस्मितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. मुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकनिग्रहं विनिग्मनो मनोज्ञहेमकिङ्किणानसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. पालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमङ्गलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्म नामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हासभिन्नपद्मजानकोशसन्तति दुष्टिपापनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. नायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभतोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवासनिध्रुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. इति श्रीमच्छंकराचार्य विरचित कालभैरवाष्टक संपूर्णम्.
आरती झाली आणि महाराजांना मुजरा करून घरी निघणार, तर मी मुजरा करते हे पाहून पिल्लूसुद्धा अशा पद्धतीने मुजरा करतोय. तर भारी वाटलं न सांगता पण पिल्लू करतो, म्हणजे त्याला नाद आहे या गोष्टींचा. आणि रांगोळी बघा किती सुंदर काढली होती महाराजांची. आणि त्यानंतर आरतीच्या नंतर मी प्रहऱ्यांची सेवा पण घेतली होती. तर इथे पण तो मध्ये मध्ये करतोय, त्याला पण हौस वाटते, पण मी त्याला जास्त हात वगैरे नाही लावू दिला. आणि माझी प्रहऱ्यांची सेवा झाली आणि त्यानंतर घरी आले. घरच्या स्वामींना पण दिवाबत्ती केली, देवापुढे दिवाबत्ती केली. तर सप्ताह काळात भारीच वाटतं सगळं, केंद्रात पण छान वाटतं, सगळे प्रहरे वगैरे सगळ्या सेवा चालू असतात आणि जो तो वेगळ्याच एक भक्तिमय वातावरणात दंग झालेला असतो. तर भारी वाटतं तिथलं वातावरण. आणि घरात पॉझिटिव्हिटी येण्यासाठी मी हा एक उपाय करते. जो भीमसेनी कापूर आहे तो अशा पद्धतीची माझ्याकडे इलेक्ट्रिक कापूरदानी आहे, त्याच्यावरती ठेवत असते. खूप छान असा स्मेल येतो त्याचा आणि खूप जास्त पॉझिटिव्हिटी येते घरात. आणि त्यानंतर घरातल्या देवांची पण अशा पद्धतीने छान साग्रसंगीत अशी पूजा झाली संध्याकाळची. खूप मन प्रसन्न होतं अशा पद्धतीची पूजा झाल्यानंतर. आणि या ठिकाणी साईडला मी हे जे वाटीचं धूप आहे ते वाटीचं धूप लावलं आणि ते कापूर त्यावरती लावते, म्हणजे ते थोडासा पेट धरतं आणि ते विझवल्यानंतर त्याचा छान असा धूप होतं, सगळ्या घरामध्ये छान असं positive energy येते.
Shri Swami Samarth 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 Shri Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Shri Swami Samarth Swami Samarth Shri Swami Samarth Swami Samarth Shri Swami Samarth Shri हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाठीशी रे.
आणि त्यानंतर जी आपली 11 माळींची सेवा असते ती सेवा पण करून घेतली.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय. हतने विनकाळ हे न नेई त्याला परलोकी न भीती तयाला. उगाची भीतो भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचवृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. शंक हो निर्भय हो मना.
11 माळी जप करून झाल्यानंतर 11 वेळा तारक मंत्राची जी सेवा असते, जी पाण्यावरती हात ठेवून करायची असते, तीसुद्धा केली. त्यानंतर स्वयंपाक केला, स्वामींसाठी नैवेद्य बनवला. स्वामींसाठी आज नैवेद्यामध्ये काही नाही, फक्त गवारीच्या शेंगांची भाजी आणि चपातीच बनवलं होतं. आणि तर असाच होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला व्हिडिओ? घरी पाहुणे, गुरुवारची दगदग, भरपूर सारी कामे आणि सप्त्यामध्ये जाण्याची ओढ, या सर्वांमध्ये व्लॉग फारच छोटा झालेला आहे. तर प्लीज ते समजून घ्या. इथून पुढे व्यवस्थित असे व्लॉग येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.